जम्मूमध्ये देखील आपली सामाजिक बांधिलकी जपल्याने ahmednagar जिल्ह्यातील पारनेरमधील माजी आमदार निलेश लंके हे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. तर जाणून घेऊयात नेमकं काय झालंय ते. संकट काळात नागरिकांच्या मदतीला धावून जाणारे पारनेरचे माजी आमदार निलेश लंके यांची सामाजिक बांधिलकी जम्मूमध्ये देखील पाहायला मिळाली. लोकसभा निवडणुकीनंतर माजी आमदार निलेश लंके हे वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी गेले असून रविवारी देवीचं दर्शन घेत ते परत येत असताना देवीच्या दर्शनास निघालेले औरंगाबाद येथील देवीभक्त नवनाथ कोळसे हे चक्कर येऊन कोसळले. त्याचवेळी माजी आमदार निलेश लंके आणि त्यांचे सहकारी तिथे पोहोचले. लंके यांनी पुढाकार घेत तात्काळ रुग्णवाहिकेची सोय करून चार किलोमीटर अंतरावरील रुग्णालयात त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून कटारा येथील रुग्णालयात त्यांना दाखल केलं. रुग्णालयातील डॉक्टरांशी कोळसे यांना कशावरून चक्कर आली असावी, त्यांच्यावरील उपचारानंतर त्यांची प्रकृती कधी सुधारेल याबाबतही त्यांनी चर्चा केली. तसेच कोळसे यांच्या नातलगांशी संपर्क साधत झालेल्या घटनेची माहिती देखील लंके यांनी दिली. तर कोळसे यांच्यावर उपचार सुरू केल्यानंतर आणि त्यांनी उपचारास प्रतिसाद दिल्यानंतर निलेश लंके हे पुढील प्रवासासाठी निघाले. यावेळी लंके यांच्या समवेत अनिल गंधाकते, कांतीलाल भोसले, सचिन गवारे, सचिन कराळे हे निलेश लंके प्रतिष्ठानचे सदस्य देखील होते. तर निलेश लंके हे नेहमीच वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी कटारा येथे जातात, त्यामुळे त्यांची या भागातील हॉटेल व्यावसायिक आणि स्थानिक नागरिकांशीही थेट ओळख आहे. लंके कटारा येथे पोहोचल्यानंतर आमच्याच हॉटेलमध्ये थांबा असा हॉटेल चालकांचा देखील आग्रह असतो. लंके हे सर्वांना संधी देत प्रत्येक वेळी वेगवेगळ्या हॉटेलमध्ये थांबतात. तर लंके यांच्या तेथील या संपर्कामुळेच नवनाथ कोळसे हे चक्कर येऊन पडल्यानंतर तात्काळ रुग्णवाहिका तेथे घटनास्थळी पोहोचण्यास मदत झाली. तर लंके आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दाखवलेल्या तत्परतेविषयी कोळसे यांच्यासह त्यांच्या नातलगांनी देखील कृतज्ञता व्यक्त केली. Bureau report, news today twenty four.
Ram agency, Nagar जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.